यांनी जरा जरी त्या मुलीनं कधी मला सांगितलं असतं किंवा दादा इथं मला असा असा त्रास होतो तर ताबडतोब आपण.
ह्या दादांचं लय अवघड आहे राव. ते म्हणतात वैष्णवी मला एकदा बोलली असती तर मी मदत केली असती. पण त्या हगवणे घरची मोठी सून दोन वर्षांपासून सांगते, तिचं ना पोलीस ऐकतात ना महिला आयोगाने ऐकलं. या दादांच्या पक्षाचेच लोक महिला आयोगात बसलेले आहेत. तिकडं करुणा मुंडे मदत मागत आहे ते दादांना दिसत नाही का? खरंच बोलबच्चन करण्यात दादांचा हात कोणी पकडू शकत नाही. आज पत्रकारांनी अजितदादांना रिमांडमध्ये घेऊन तिखट प्रश्न विचारले तर दादा पत्रकारांवरच चिडले. जसं काय पत्रकारांनी दादांचा राजीनामाच मागितला होता. पत्रकार मस्त प्रश्न विचारत होते. पूर्ण व्हिडिओ ऐका शेवटपर्यंत.
दुर्दैवाने वेगवेगळ्या चॅनलचे काही अँकर कारण नसताना माझ्या नावाची बदनामी करून मला त्याच्यात टार्गेट करतात. माझा दुरान्वय पण संबंध नाही. आणि ह्यामध्ये मी काल पण जाहीरपणे बोललो, मी पहिल्या दिवसापासून आमचे चोबे म्हणून सी पी आहेत, मी पुण्याच्याही सी पीला सांगितलं आणि पिंपरी चिंचवडच्याही, पण पुण्याचे सी पी म्हणले की दादा टोटली केस ही चोबेंकडे आहे. म्हणलं ह्याच्याकडे आणि त्याच्याकडे असं करू नका, जिथं कुणाची गरज लागेल त्यांनी ताबडतोब कसलाही विचार न करता ती सगळी मदत करा. त्याच्यातले बहुतेक सगळे अटक होते, परंतु दोघं अटक नव्हते. त्यांनी तीन टीम सोडलेल्या होत्या. काल पुन्हा मी सकाळी चोबेला सांगितलं की अजून टीम वाढवा, पण ह्यांना अजिबात सोडता कामा नये, ताबडतोब अटक करून ह्यांना जे काही आता नवीन आपण काही कायदे केलेले आहेत, जुने कायदे आहेत, ह्या सगळी कलमं लावून ह्यांचे जे जे कोणी ह्याच्यात दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. मी काल ज्या मुलीच्या दुःखद घटना घडलेली आहे तिच्या वडिलांच्याशी पण बोललो. आज मी माझे कोल्हापूरचे कार्यक्रम करून ज्यावेळेस पुण्याला जाईन त्यावेळेस मी संध्याकाळी त्यांच्या घरी भेटायला पण जाणार आहे. माझे इतर पण सहकाऱ्यांना मी पाठवलेलं होतं आणि हे दोघांचं लव्ह मॅरेज झालेलं होतं, परंतु आता तो विषय काढून उपयोग नाही. यांनी जरा जरी त्या मुलीनं कधी मला सांगितलं असतं किंवा दादा इथं मला असा असा त्रास होतो तर ताबडतोब आपण पुढच्या ज्या काही ॲक्शन घ्यायच्या त्या घेतल्या असत्या. पण जे काही त्यांच्या वडिलांनी त्यांच्या नातेवाईकांनी इच्छा प्रदर्शित केलेली आहे ह्याच्यात राज्याचे प्रमुख गृहमंत्री या नात्याने मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलेलं आहे, मी तिथला पालकमंत्री या नात्याने लक्ष घातलेलं आहे आणि ह्या संपूर्ण जे जे कोणी दोषी असतील हगवणे परिवारातले त्यांच्यावर अतिशय कडक कारवाई केली जाणार आहे. त्यांना कुठल्याही पद्धतीनं त्यामध्ये कुठली कमतरता ठेवली जाणार नाही अशा पद्धतीची काळजी पोलीस खातं घेत आहे, आम्ही सगळेच घेतोय आणि मी पूर्णपणे कस्पटे परिवाराच्या बरोबर त्याच्यामध्ये एकंदरीत मी आज आता काल फोनवर बोललोय, मी त्यांना सगळं काही सांगितलं. ते म्हणले दादा तुम्ही म्हणजे त्यां त्यांना लग्नातल्या सगळ्या गोष्टी आठवल्या, त्यांनी पण मला बोलून दाखवलं तुम्ही तो विषय काढलेला होता. त्यांना हे जे काही सापडत नव्हते, आपला पोलिसां यंत्रणा एवढी सक्षम आहे, कुठेही पाताळात जरी लपला तरी आपण पकडून काढू शकतो, अशी म्हणण्यामागचा उद्देश आहे.
दादा, आपण माळे
दादा, कुठलाही पक्ष असेल, कुठलाही नेता असेल, अशा पद्धतीचे कृत्य करायला सांगत नाही किंवा अ, कुठलाही म्हणत नाही, तरी देखील अशा कृत्यामुळे एक मनस्ताप होतो नेत्यांना.
अहो मनस्ताप होतो. तुम्ही काही काही चॅनलवाले बघा, हे अजित पवारांनी असं, अरे अजित पवारांचा काही संबंध आहे, माझा दुरान्वय पण संबंध नाही, फक्त पक्षाचा तो कार्यकर्ता होता. मग आम्ही काही कार्यकर्ता, उलट तुम्ही पत्रकार मित्रांना सगळ्यांना माझ्या ह्याच्याबद्दलचे मतं किती स्पष्ट आहेत, माझे विचार किती स्पष्ट आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. आणि मी जर कुणी जवळचा असो लांबचा असो त्याचा विचार आपण करत नाही. कायदा सर्वश्रेष्ठ आहे, प्रत्येकाला सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारच्या लग्न झालेल्या ज्या मुली असतात त्यांच्या बाजूने तर अधिक आपण कडक कायदा केलेला.
दादा गंभीर ही बाब गंभीर आहे, बरोबर आहे. काल तुम्ही म्हटलात की लग्नाला जाणं माझा काही दोष आहे. माळेगावच्या सभेत मात्र आपण जी भूमिका मांडली त्याच्यानंतर तिथं हास्य विनोद रंगला. इतकं गंभीर प्रकरण असताना अशा प्रकार हा हा हा
नाही नाही, एक एक मिनिट, तुम्हाला साधं कळतं का? मी भाषणात काय बोललो की अँकर लोक आणि मीडियाचे लोक मी लग्नाला गेलो म्हणून माझा फोटो दाखवतात, दाखवले ना का नाही दाखवले?
हम्म. दाखवलं
हा, माझा काही संबंध, मी तुमच्या घरातल्या लग्नाला आलो आणि फोटो काढला आणि काही वेगळं झालं तर त्यात माझा काय दोष आहे? मी तिथं लोकांना असं म्हणलं की बा असं जर माझ्यावर ॲलिगेशन येत असतील तर मी कुणाच्या लग्नाला जायचा प्रश्नच येणार नाही, मी लग्नाला नाही जाणार, मी लग्नाला नाही जाणार. त्याच्यानंतर समोरची लोकं असली त्याला माझा काय दोष आहे?
नाही, त्यानंतर आपण पण हसलात, व्हिडिओ त्याचा प्रकारचा पुढे आले.
एक मिनिट असू द्या ना, मग दोष माझा नसताना तुम्ही मला का दोषी धरताय? दोष आहे का माझा? ज्यांच्या घरातल्या मुलीचं हे झालंय, कसपटेंच्या वडिलांना विचारलं विचारलं की अजित पवार कशा विचाराचे आहेत आणि काय, आणि काल ते माझ्याशीच बोलले. तुम्हाला काय आहे, अजित पवाराच्या शिवाय उद्योग नाहीये, काही माझा कुठेही संबंध नसताना.
नाही, मुळात दादा, मुळात मुद्दा असा आहे की अनेक हजारो कार्यकर्त्यांच्या लग्नाला तुम्ही उपस्थित राहता, त्याच्याबद्दल कोणाचा आक्षेप नाही आहे.
एक मिनिट, अहो कस्पटेंच्या मुलीचं दुःखद घटना घडली, त्याला माझा काय दोष आहे एक मला सांगा ना. तुम्ही अनेक चॅनलवाले, तुमचा पण दाखवतोय काय नाही मला माहीत नाही, पण अनेक चॅनलवाले दाखवतात, माझा काय संबंध आहे? मी त्या तशा पद्धतीनं कृत्य करायला सांगितलं.
ती जी मंडळी आज पकडलेली आहे ती सगळी तळेगावमध्ये एका हॉटेलमध्ये बिर्याणी खात असताना एक दिसून
नाही, गंभीर प्रकरण आहे.
जे काही असतील, एक मिनिट, कालच मी पुन्हा सांगितलं, तुम्ही काय करता मीडिया, काल सांगितलेलं होतं की कुठेही पात कुठेही असतील तर त्यांना पकडलं जाईल आणि यंत्रणा वाढवली जाईल.
आले. पोलिसांचं फेल्युअर म्हणायचं जात आहे.
आपण काय ते तुमचं तीन टीम होत्या, त्या टीम दुप्पट करण्याच्या देखील आपण सूचना दिलेल्या होत्या. आणि ह्या संदर्भामध्ये पोलीस रिमांड पण पी सी पण वाढलेली आहे कोर्टाच्या पुढे हजर केल्यानंतर, आत्तापर्यंत अटक केलेल्यांना सगळ्या गोष्टी. आणि अजून पण आहे, त्यांच्या घरात अजून एक सून आहे, तिला पण आम्ही डॉक्टर पोलिसांना सांगितलं की तिलाही विचारा की काय नक्की होतं काय नाही. आणि आज मी तर कस्पटेंच्या परिवाराला भेटणारच आहे, त्यावेळेस मी त्यांच्याकडनं सगळं सम म्हणजे फोनवर काही मला डिटेल बोलता आलं नाही, परंतु जरा वेळ देऊन अजून मोकळेपणाने वडील जसं बोलले तसे वडिलांच्या मिसेस, त्यांचे इतर नातेवाईक कस्पटे परिवारातले ते पण मला सांगतील. आणि तुम्हाला कालही माहिती आहे की सी एमच्या पण सक्त सूचना आहेत, माझ्याही सक्त सूचना आहेत, त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं हे जे घटना घडताच कामा नये.
नाही दादा, अशा प्रकारच्या
मुलींनी एक केलं पाहिजे. माझं सगळ्या मुलींना आव्हान आहे, ज्या वधू म्हणून कुठल्या फॅमिलीत जातात, की जरा जरी त्यांना डाऊट आला आणि त्यांनी जर तक्रार केली तर ताबडतोब कारवाई त्या ठिकाणी करता येऊ शकते. आणि इथपर्यंतची वेळ तुमच्या माझ्या घरातल्या मुलींच्यावर येणार नाही.
दादा, माळेगाव.
आजचं कटू सत्य हे आहे की माणसाला न्याय पाहिजे असेल तर मरावं लागतं. जिवंतपणी तक्रार केली तर न्याय भेटत नाही. खरा गुन्हेगार पोसणारा दादा आहे. करुणा मुंडेंचा आवाज का येत नाही? तिने सुद्धा आत्महत्या केल्यानंतर अजित पवार म्हणणार मला एकदा बोलायचं होतं. असली घाण भारतीय जनता पार्टी मांडीवर घेऊन बसली आहे.